तरुणाने मृत्यूपूर्वी आईला पाठवला व्हिडिओ. पिंपरी चिंचवडमध्ये अठरा वर्षीय तरुणाची विष प्राशन करून आत्महत्या. मम्मी, मी विष प्यायलोय, तरुणाने आत्महत्येपूर्वी आईला दिला भावनिक संदेश. पिंपरी चिंचवडमध्ये संजय कुमार राजपूत, वय वर्ष अठरा, या तरुणाने विष प्राशन करून आत्महत्या केली. मृत्यूपूर्वी त्याने आईला मम्मी मला मरायचंय, विष प्यायलोय, लोकेशन पाठवत आहे, बॉडी घेऊन जा असा व्हिडिओ व ऑडिओ संदेश पाठवला होता. सतरा जूनपासून बेपत्ता असलेला संजय देहू रोडजवळ मृतावस्थेत सापडला. बाजूलाच विषाची बाटली आढळली. बहिणीबाबतचा आदर व्यक्त करत शेवटची इच्छा त्याने व्हिडिओत सांगितली. आत्महत्येचे कारण स्पष्ट नसून पोलीस तपास सुरू आहे. परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.